आता डॉक्टर व इंजिनियर होण्याचे तुमचे स्वप्न साकार होणार आत्मा मालिकमध्ये, कारण आत्मा मालिक पॅटर्नमध्ये एकाच छताखाली मिळते कोचिंग, निवास, ध्यान, भोजन, अभ्यासिका, अद्ययावत जिम, स्विमिंग पूल व खेळासाठी भव्य क्रीडांगण. नीट, IIT, JEE mains आणि ॲडव्हान्स MHT CET या सर्व परीक्षांची तयारी करून घेणारे सर्वोत्कृष्ट संकुल आत्मा मालिक शैक्षणिक व क्रीडा संकुलाचे आत्मा मालिक ज्युनियर कॉलेज, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर. संपर्क क्रमांक 8669600700.
दर 5 वर्षांनी येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीकरता मतदानाला त्या ठिकाणी सामोरं जायचं. मागच्या 5 वर्षामध्ये आपण जर बघितलं तर कुठल्याच घटकाचे प्रश्न त्या ठिकाणी सुटले नाही. मग युवक असतील तर बेरोजगारी वाढली, आमच्या महिला भगिनी असतील तर महागाई वाढली, आमचे शेतकरी बांधव असतील तर शेतमालाला त्या ठिकाणी भाव नाही. त्या ठिकाणी आपण प्रामुख्याने सगळे शेतकरी बांधव आहेत. आपल्याला सांगितलं जातं किसान सन्मान योजनेच्या माध्यमातून तुमच्या खात्यावर मोदी 6-6 हजार रुपये टाकतात. आपण एक सारासार विचार केला पाहिजे, कुठलाही शेतकरी असो, 2-4 एकरावाला तो वर्षभरामध्ये कृषी सेवा केंद्रातून फवारे असतील, तणनाशक असतील, खतं असतील, या माध्यमातून लाखभर रुपयाची त्या ठिकाणी खरेदी करतो. त्याच्यावर आपल्याला 12 ते 18% जीएसटी द्यावा लागतो. आपल्याच खिशातून वर्षाकाठी 18-20 हजार काढायचे आणि त्याच्यातले 5-6 हजार आपल्याला द्यायचे, असा धंदा या मोदी सरकारने त्या ठिकाणी सुरू केलेला आहे. कुणीतरी मगाशी शेतमालाच्या भावाचा उल्लेख केला. आजही 2012चा तो पाशा पटेल आणि देवेंद्र फडणवीसचा व्हिडिओ आहे, ज्याच्यामध्ये 2012 साली त्यांनी मागणी केली होती की सोयाबीनला 6,000 रुपये भाव मिळाला पाहिजे. आज 2024 आहे, 12 वर्ष झाले सोयाबीनला आजचे बाजार 4,500 रुपये. म्हणून हे नेहमी आपल्याला खोटे आश्वासनं देतात. यांचं प्रत्येक आश्वासन त्या ठिकाणी खोटं आहे. एक वेगळं चित्र आपल्या समोर उभं करतात, सांगतात देशामध्ये जगामध्ये देशाची अर्थव्यवस्था 5व्या नंबरला आम्ही नेली म्हणून. मला तुम्हाला एकच प्रश्न विचारायचा आहे, दोन भावांचं कुटुंब आहे ज्याचं वार्षिक उत्पन्न 10 लाख रुपये, तो पैशावाला आहे की 10 भावाचं कुटुंब ज्याचं उत्पन्न 20 लाख रुपये तो पैशावाला आहे? 4 नंबरचा देश 12 कोटीची लोकसंख्या, 6 नंबरचा देश 60 कोटीची लोकसंख्या, हा देश 144 कोटीचा आहे. हे खोटं आहे की आपण जगातली 5वी आर्थिक महासत्ता आहे. दरडोई उत्पन्नामध्ये 195 देशामध्ये 143व्या नंबरला भारत आहे, श्रीलंका सुद्धा 133व्या नंबरला आहे. त्यामुळे खोट्या भाषणांवर आपण जाऊ नका. या देशातल्या शेतकऱ्याच्या खिशात जेव्हा पैसा येईल, या देशातल्या बेरोजगाराला जेव्हा नोकरी मिळेल, तो दिवस खरा आपल्याला आणायचा आहे. त्याकरता उद्धव साहेब असतील, शरद पवार साहेब असतील, राहुलजी गांधी असतील, अरविंदजी केजरीवाल असतील, या सगळ्या मंडळींना आपल्याला त्या ठिकाणी पाठिंबा द्यायचा. इथं आमच्या महिला भगिनी बसलेल्या आहेत. महागाईवर आपण फक्त गॅस पुरतं बोलतो का 400 रुपयाचा गॅस 1100 रुपयावर गेला.
सकाळी झोपेत उठल्यापासूनची प्रत्येक गोष्ट तिपटीवर गेली. साधी दात घासायची टूथपेस्ट 20 रुपयाची 60 रुपयाला झाली. कोणतरी मागाशी म्हटलं पॅरासिटामॉलची गोळी 15 रुपयाला झाली. अहो, हे लहान लहान पोरं आपले शाळेत जातात, त्यांच्या खोडरबरवर सुद्धा जीएसटी आहे, त्यांच्या पेन्सिलवर सुद्धा जीएसटी आहे. कॉलेजात मुलं जातात, त्यांच्या बॉल पेनवर 18% जीएसटी आहे. आपण जर महिन्याला 50,000 रुपये खर्च करत असू तर 9,000 रुपये दर महिन्याला आपल्याला जीएसटी या सरकार आपल्या खिशातून काढून घेतं आणि प्रचंड महागाई वाढलेली आहे. आपले रोजचे प्रश्न त्या ठिकाणी सुटायला तयार नाही. म्हणून माझी आपल्याला विनंती आहे, येणाऱ्या 13 तारखेला मशाल या चिन्हाचं बटन दाबून आपले खासदार भाऊसाहेबजी वाकचौरे यांना प्रचंड मताने आपण विजय करावा असे आवाहन आपल्याला करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.